नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सध्या जर न्यूज चॅनल पाहायला गेलं तर सध्या सगळीकडे एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे मराठा आंदोलन. गणपती सोबतच मराठा आंदोलन देखील काफी खूप जास्त चर्चेमध्ये आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे थोड्याच वेळात मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. सध्या ते वाशीतून मुंबईकडे देखील रवाना झाले आहेत. वाशी टोल नाक्यावर त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सध्याची तेथील परिस्थिती काय आहे. तर सर्वांनाच माहीत आहे, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईची वाट धरली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुंबईत जाऊन आंदोलन करायचं ठरवलं आहे. ते आता मुंबईच्या दिशेने सुद्धा निघाले आहेत. ते आज सकाळीच मुंबईत पोहोचले देखील आहेत. जरांगेसह मराठा कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये पोहोचले आहेत. मनोज जरांगे आज मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन देखील करणार आहेत. या आंदोलनासाठी आझाद मैदान हे जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यासाठी तिथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात केला आहे. तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देखील तेथील वाहतुकीत देखील बदल करण्यात आलेले आहेत. परंतु सध्याची परिस्थिती पाहता पाऊस आणि गणपतीचा माहोल यामुळे आंदोलकांना खूप जास्त संकटे सामोरे येत आहेत. पावसाकारण ते रात्रभर CST बस स्थानकावर आपला मुक्काम ठेवला होता. तर तिथलं चित्र पाहता छत्रपती शिवाजी महाराज स्थानकाच्या फलाट क्रमांक 1 पासून ते फलाट क्रमांक 18 पर्यंत मराठ्यांची गर्दी दिसून आली. जर बघायला गेलं आझाद मैदानाचं तर आझाद मैदानावरती स्टेज टाकलंय आणि त्यांना, परंतु मुंबईतल्या मुसळधार पावसाचा आझाद मैदानावर देखील खूप जास्त फटका बसलेला आहे. मैदानावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचले, चिखल झाला आहे. मात्र या सगळ्या अडचणीवर मात करत मराठा आंदोलकांचा उत्साह अजूनही कायम आहे. सकाळपासूनच ते तिथे उभे असून अजून जेवण सुद्धा झालं नाही, पण आरक्षण मिळाल्याशिवाय जाणार नाही अशी ठाम भूमिका ही आंदोलकांनी घेतलेली आहे. मराठा आंदोलकांनी CSMT नंतर आता चर्चगेट स्टेशन काबीज करण्यास सुरुवात केली आहे. मुंबईतील जोरदार पावसाने आंदोलकांना अडचणींचा सामना करावा लागतोच आहे. अशात आडोसा घेण्यासाठी मराठा आंदोलक हे विविध ठिकाणी आसरा घेताना आपल्याला दिसून येत आहेत. मात्र एवढ्या अडचणींना सामोरे जाऊन देखील आंदोलकांनी आपला विचार बदलला नाही. ते आरक्षण घेतल्याशिवाय तेथून जाणार नाही असाच त्यांचा ठाम निश्चय आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्ही देखील या मराठा आंदोलकांना सपोर्ट करताय का हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Viral Indianला व्हिजिट करा. धन्यवाद.